रोहा शहरात रात्रीपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पात्रात वाढ झाल्याने सावित्रीने धोका पातळी गाठलेली आहे. तर महाड येथील भोईघाट परिसरात पाण्याच्या पातळीत वाढ होताना दिसत आहे. शहरातील नागरिकांना धोक्याची घंटा वाजवत महाड नगर परिषदेकडून सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रोहा शहरात कुंडलिका नदीचं पाणी शिरलं असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. इगतपुरी तालुक्यातील गेल्या 8 दिवसांपासून कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे तालुक्यातील धरण क्षेत्राच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली. तालुक्यात जवळपास 12 पेक्षा अधिक लहान मोठी धरणं आहेत. त्यातील भावली धरण 100% भरलं असून धरणाच्या सांडव्यावरून आता पाणी वाहू लागलेलं आहे. पाणी दारणा नदीच्या पाणलोट क्षेत्रात जाते. पुढे नांदूर मध्यमेश्वर नदीपात्रात साठवण होते. पुढे हेच पाणी मराठवाड्याची तहान भागवतं. पालघरच्या वाडा विक्रमगड भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. वाडा आणि विक्रमगड तालुक्यातील सर्व शाळांनी महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याकडून दोन्ही तालुक्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. वाडा विक्रमगड परिसरात मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज आहे. मुसळधार पावसाने नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील आढळा नदी दुथडी भरून वाहत आहे. सकाळपासून पावसाचा जोर वाढल्याने नदी पात्रात वाढ झालेली पाहायला मिळते. गरज असल्यास बाहेर पडा, अन्यथा घरी बसण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. नगर जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अकोले तालुक्यातील सावरगाव पाट आणि देवठाण या दोन गावांच्या सीमेवर आढळा नदी आहे. तिथला तवा धबधबा सावरगाव पाट येथे पर्यटकांचं लक्ष वेधून घेतोय. ओसंडून वाहणाऱ्या धबधब्याचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतात, तर अनेक जण आपल्या मोबाईलमध्ये सुंदर दृश्य टिपताना पाहायला मिळत आहेत. खेड तालुक्यातील साटव येथे ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे जगबुडी नदी आणि नारंगी नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. नारंगी नदीचे पाणी रस्त्यावर आल्यामुळे खेड ते दापोली मंडणगड जाणारा रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक काही वेळ बंद ठेवण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यात गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. त्यातच वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून डांगोर्ली येथील वीज वाहिनी पाण्याखाली गेल्याने महावितरणकडून वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. तर फीडर पाण्याखाली असल्याने खंडित वीज पुरवठा सुरळीत न झाल्याने गोंदिया शहराला सलग दुसऱ्या दिवशी पाणी पुरवठा होणार नसल्याचं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागानं कळवलंय.